vidhansabha निवडणुकीसाठी भाजप उमेदवारांची पहिली यादी नवरात्रोत्सवामध्ये जाहीर होणार आहे. भाजप 40 ते 50 उमेदवारांची पहिली यादी जाहीर करणार असल्याची माहिती आहे. महायुतीमध्ये 80% जागांवर एकमत झालंय. ajitpawar आणि शिंदे सुद्धा लवकरच उमेदवारांची नावं घोषित करतील, अशा पद्धतीनं यादी समोर आणतील असं समजतंय. मात्र सध्याच्या क्षणाला भाजपाकडून एक अपडेट हाती येते. भाजपची जी उमेदवारांची पहिली यादी असेल विधानसभेसाठीची, ती येत्या नवरात्रोत्सवामध्ये समोर येणार असं कळतंय. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडेंकडून अपडेट्स घेऊया. जितेंद्र, कुठल्या नेमक्या जागा आहेत ज्याच्यावर आता महायुतीचं एकमत झालंय आणि भाजपकडून ज्या उमेदवारांची नावं घोषित होतील त्याच्यात जागांचा कुठला समावेश असू शकतो, कुठल्या उमेदवारांची नावं असू शकतात?
रिद्धी, Pudhari Newsला महायुतीच्या एका मोठ्या नेत्याने जी माहिती दिली आहे त्या अंतर्गत navaratri मध्ये भाजपची किंवा महायुतीची जी आहे ती पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता आहे आणि यामध्ये जवळपास 40 ते 50 भाजपच्या उमेदवारांचा समावेश राहणार आहे.
जी.
भाजपकडून किंवा महायुतीकडून अजूनपर्यंत जागा वाटप निश्चित झाल्याचं सांगण्यात येत आहे, मात्र ते जाहीर केलेलं नाही. 80% जागांवर जे आहे ते महायुतीमध्ये एकमत झालेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे राजस्थान असेल किंवा मध्य प्रदेश असेल, येथे निवडणुकीच्या फार पूर्वी मोठ्या नेत्यांच्या यादी जाहीर करण्यात आलेल्या होत्या, ज्यात अनेक मोठ्या नेत्यांचा समावेश होता. काही केंद्रीय मंत्र्यांना देखील vidhansabha निवडणुकीच्या मैदानात उतरवलेलं होतं. त्याच धर्तीवर आता vidhansabha, महाराष्ट्राची vidhansabha निवडणुकीच्या पूर्वी फार पूर्वी आता यादी आहे ती जाहीर करण्यात असल्याची शक्यता आहे. कारण जी मोठी नावं आहेत, राज्यातली जी मोठी नावं आहेत आणि अंतर्गत जे काही सर्वेक्षण झालेले आहेत, सर्वे झालेले आहेत, ज्यामध्ये ज्यांचा विनिंग हा फॉर्म्युला आहे किंवा जे निवडणूक जिंकू शकतात त्यांना पूर्वीच त्यांची नावं जाहीर करून त्यांना निवडणुकीच्या कामाला लावायचं, या धोरणाअंतर्गत ही जी आहे ती यादी लवकरच जाहीर करण्यात येणार आहे.
जी.
navaratri सुरू होत आहे आणि navaratri मध्ये ही यादी जाहीर करण्यात येईल. मात्र अजित पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा शिंदेंची शिवसेना असेल, याचे या यादीमध्ये किती उमेदवार असतील हे अजून स्पष्ट नाही झालेलं आहे. मात्र महाविकास आघाडीची आज मुंबईमध्ये बैठक आहे, बैठकांचं सत्र सुरू आहे आणि अशामध्ये mahayuti आहे ती आता पहिलं पाऊल टाकणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे आणि त्याच अंतर्गत navaratri मध्ये पहिली यादी जाहीर होण्याची दाट शक्यता आहे, ज्यामध्ये महायुतीचे 40 ते 50 उमेदवारांचा समावेश राहील. रिद्धी.
निश्चित. आणि या यादी संदर्भातले पुढचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊच. जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. आणि या